नमस्कार मित्रांनो, Sai marathi ह्या चॅनलमध्ये तुमचे अगदी मनपूर्वक स्वागत करते. ठरलं तर मग ह्या मालिकेच्या आजच्या भागामध्ये असं बघायला मिळतं की आता अर्जुन ह्या मधुभाऊंना बोलतो की मधुभाऊ आता आपल्या रूमच्या झडत्या घेऊन झालेल्या आहेत. तेवढ्यामध्ये आता मधुभाऊ जवळ उभे असतात, तर प्रताप मधुभाऊंना बोलतो की मधुभाऊ बसा ना. तर कल्पना लगेच बोलते की तन्वीचा बघायला सुरुवात कर. तेवढ्यामध्ये आता तन्वी जी आहे तन्वी लगेच बोलते की तुम्ही थोडंसं बाजूला होताल का, मला चेक करायचं आहे. तर अर्जुन व सायली थोडेसे दूर होतात. त्यानंतर ही तन्वी जी आहे तन्वी आता टेबलचे ड्रॉवर जे आहे ते चेक करत असते आणि तेवढ्यामध्ये आता मधुभाऊ ह्या तन्वीकडे बघत राहतात. अर्जुनसुद्धा समोर उभा असतो. त्यानंतर तन्वी जी आहे तन्वी ही आपल्या हातामध्ये एक खूप मोठं बुक घेते आणि त्यामध्ये बघत असते. सायली तर खूप रागाने तन्वीकडे बघत राहते. त्यानंतर आता दुसरे जे ड्रॉवर असतात त्या ड्रॉवरमध्ये सुद्धा तन्वी ही शोधत असते. इकडे ही कल्पना अश्विन जे आहे ते एकमेकांकडे बघत राहतात. त्यानंतर आता तन्वी ही खालचे ड्रॉवर जे आहे ते बघत असते. प्रतापसुद्धा तन्वीकडे बघत राहतो. मधुभाऊला तर तन्वी कशी आहे हे चांगलंच ऑलरेडी माहीत असतं. तेवढ्यामध्ये अर्जुन आता ह्या आपल्या सायलीकडे बघत तन्वीकडे थोडंसं खुणावत बोलत असतो, कारण अर्जुन आणि सायलीने तन्वी कशी आहे हे ओळखलेलं असतं. त्यानंतर तन्वी आता सर्वांना सांगते की मी आता कपाट चेक करते. तर मधुभाऊ हे कपाटाच्या जवळच उभे असतात. त्यानंतर तन्वी ही कपाटाजवळ जाऊन आता कपाट उघडून तो हार नेमकं कपाटामध्ये आहे की काय हे बघत असते. तिने आता कपाटामधून चार पाच बॉक्स बाहेर काढलेले असतात आणि त्या बॉक्समध्ये तन्वी बघत असते, परंतु त्या बॉक्समध्ये तो काय हार नसतो. त्यानंतर आता तन्वी कपाट उघडते आणि पुन्हा साड्यांच्या खाली ड्रेसच्या खाली तो हार कुठे आहे की काय ते बघत असते. सायली आणि अर्जुन या तन्वीकडे बघतात, मधुभाऊ सुद्धा तन्वीकडे बघत असतात. आता इकडे अश्विनचं लक्ष सुद्धा तन्वीकडे असतं. तर तन्वीने कपाटामधून एक बॅग काढलेली असते आणि ह्या बॅगमध्ये तन्वी तो हार बघत असते. जे काही त्या बॅगमध्ये ड्रेस असतात ते सुद्धा शोधत असते. त्याखाली कुठे हार आहे की काय हे बघत असते आणि अर्जुनचं लक्ष पूर्ण तन्वीवर असतं. त्यानंतर इकडे आता ही प्रिया जी असते ती ह्या मधुभाऊंची बॅग चेक करत असते. त्याच मधुभाऊंच्या बॅगमध्ये आता तो हार सापडलेला असतो आणि तेव्हा आता ही प्रिया लगेच नाटकं करत बोलू लागते की बघा बघा हे बघा मधुभाऊंच्याच बॅगमध्ये माझा हार सापडला. परंतु मित्रांनो या सायलीला माहीत असतं की मधुभाऊ कधी चोरी करणार नाहीये, त्यामुळे सायली बोलते की तन्वी तू जो काही हा मधुभाऊंवर चोरीचा आरोप लावायला निघाली आहे ते सर्व खोटं आहे, असं पण ही सायली आता तन्वीला सर्वांसमोर बोलत असते. सर्वजण इकडे पूर्णाजी येतात. आता पूर्णाजी लगेच या मधुभाऊंना बोलते की अहो ज्यावेळेस आश्वी आणि तन्वी हे घरामध्ये असतात ना तेव्हा आम्ही सुद्धा कधी चुकून त्यांच्या रूममध्ये जात नाही आणि चक्क कपाट उघडणं तर खूप लांबची गोष्ट हो, असंही पूर्णाजी असं बोलत असते.
तेव्हा आता सायली बोलते की नाही पूर्णाजी, अहो मधुभाऊ कधीच चोरी करणार नाही आहे. ही तन्वी जी असते तन्वी आता खूपच खुश होते. परंतु अर्जुन बोलतो की पूर्णाजी तुझा माझ्यावर विश्वास आहे ना? अगं मधुभाऊ कधीच असं करणार नाही आहे. ही मुलगी खोटारडी आहे. अगदी वयस्कर माणसावर चोरीचा आरोप लावणाऱ्या ह्या तन्वीला मी शिक्षा दिल्याशिवाय शांत बसणार नाही, असं पण अर्जुन आता पूर्णाजीला बोलत असतो. मी पुराव्यासहित सर्व सिद्ध करणार, असं पण अर्जुन हा बोलत असतो. तर आता मधुभाऊ सर्वांसमोर हात जोडतात आणि बोलतात की नाही नाही अहो मी चोरी नाही केली, तुम्ही प्लीज माझ्यावर विश्वास ठेवा. त्यानंतर इकडे जेव्हा मधुभाऊ हात जोडतात तेव्हा सायली बोलते की अहो तुमची साऊ जेव्हा तुमच्यासोबत असेल ना तेव्हा असे कुणासमोर कधीच हात जोडायचे नाही मधुभाऊ, मी तुमच्यासोबत आहे, असं पण ही सायली आपल्या या मधुभाऊंना बोलते. तेवढ्यामध्ये ही तन्वी जेव्हा बोलायला जाते ना तेव्हा ही सायली बोलते की प्रिया तू गप्प बस, तू जास्त शहाणपणा करू नकोस, तुझं खूप अति होत चाललेलं आहे. फरक फक्त इतकाच आहे, तू मधुभाऊंविरोधात एक खोटा पुरावा मिळवलेला आहे. काय पुरावा आहे तुझ्याकडे की मधुभाऊंनी चोरी केली म्हणून? मधुभाऊ निर्दोष असल्याचा पुरावा जो आहे तो माझ्याकडे आहे, असं पण इकडे ही आपली सायली आता ह्या तन्वीला बोलत असते. तेवढ्यामध्ये अश्विन लगेच बोलतो की वा, मधुभाऊंनी खून केला तरी निर्दोष, चोरी केली तरी. तर आता प्रिया लगेच बोलते की अहो मी यांना वडिलांचा मान दिला आणि चक्क माझ्या रूममध्ये चोरी करता, असं पण इकडे ही तन्वी जेव्हा बोलते ना मित्रांनो तेव्हा सायली तर तन्वीवर धावून जाते आणि लगेच तिला मारण्यासाठी हात वर उचलते. परंतु आता मधुभाऊ सायलीला पकडतात, सावरतात. मधुभाऊ बोलतात की जाऊ दे साऊ, अगं ती खोटारडी मुलगी आहे, त्यामुळे तिच्यावर कोणी विश्वास ठेवणार नाही, तुला नको एवढं टेन्शन घेऊ साऊ, असं मधुभाऊ बोलत असतात. लगेच बोलतो की आता मला पोलीस कंप्लेंट करायची आहे, कारण आमची बाजू खरी आहे, आम्ही कशाला घाबरू, असं जेव्हा आता हा अश्विन बोलतो ना तेव्हा अर्जुन खूप रागाने त्याच्याकडे बघत राहतो. परंतु मित्रांनो ज्यावेळेस इकडे ह्या तन्वीचा हार जो बॅगमध्ये सापडलेला असतो तो या तन्वीनेच ठेवलेला असतो, हे सर्व आता सर्वांना दिसणारच असतं, कारण खूप मोठा पुरावा अर्जुनकडे असतो. आता जेव्हा पोलिसांचं नाव ह्या अश्विनने काढलेलं असतं ना तेव्हा ही तन्वी बोलते की नाही नाही नाही, पोलिसांना बोलवू नका प्लीज, मी तुम्हाला सर्व सत्य सांगते, मीच हा हार या बॅगमध्ये नेऊन ठेवला, असं जेव्हा ही तन्वी आता सर्वांसमोर बोलते ना त्यावेळेस इकडे आता सर्वांना तर खूप मोठा धक्का बसतो, कारण पोलिसांचं नाव घेताच ही तन्वी सर्व पोपटासारखी बोललेली असते. आता कल्पनाला तर तन्वीवर खूप भडकते. कल्पना बोलते की काय सुरू आहे नेमकं हे. तर आता इकडे ही तन्वी बोलते की आई मी तुमची हात जोडून माफी मागते, मधुभाऊंनी मला लहानाचं मोठं केलेलं आहे त्यामुळे मी चुकले, असं पण ही तन्वी जेव्हा आता सर्वांसमोर बोलते त्यावेळेस इकडे सायली तर आता या तन्वीकडे खूप रागाने बघत राहते. अश्विनला तर खूप मोठा धक्का बसलेला असतो. त्यानंतर इकडे अश्विन आता खूप रागाने तन्वीकडे बघतो. पूर्णाजी बोलते की अगं तन्वी, तुला हे करायला पटलं का? असं करायला तुला का थोडीशी लाज नाही वाटली? अशी पण पूर्णाजी या तन्वीला बोलत असते. नंतर पूर्णाजी खूप भडकते आणि पूर्णाजी बोलते की इथून पुढे ह्या घरात असं काही घडणार नाही याची काळजी घ्या, असं पण पूर्णाजी बोलत असते. आता बिचारे मधुभाऊ जवळ उभे असतात. प्रताप लगेच बोलतो की हा विषय इथेच बंद करा. तेवढ्यामध्ये मित्रांनो पूर्णाजी ही या तन्वीसमोर जाते आणि सनकन या तन्वीच्या एक जोरात कानाखाली ठेवून देते. आता तर सर्वांना खूप मोठा धक्का बसतो. अश्विन तर खूप रागाने या तन्वीकडे बघत राहतो. नंतर प्रताप लगेच बोलतात की मधुभाऊ आता तुम्ही इथेच राहा, अजिबात इथून कुठे जायचं नाही. ते पण प्रताप आता ह्या मधुभाऊंना बोलतात. त्यानंतर कल्पना लगेच बोलते की ह्या घरामध्ये अजून काय काय बघायला मिळणार आहे हे देवालाच माहीत, असं पण ही कल्पना या तन्वीकडे बघत बोलते. चला हो आपल्या रूममध्ये, असं म्हणत ही पूर्णाजी आणि प्रताप आणि कल्पना हे सर्व आपल्या रूममध्ये जातात. तेच मित्रांनो आता इकडे प्रताप आणि कल्पना तेथून गेल्यानंतर तन्वी ही खूप रडत असते. तन्वी ही अश्विनला बोलते की चुकले अश्विन, मी माफ कर मला, हात जोडते मी सर्वांसमोर, असं पण ही तन्वी आता जेव्हा अश्विनला बोलत असते तेव्हा अश्विन खूप रागाने तन्वीकडे बघत राहतो, कारण तन्वीवर जो काही ह्या अश्विनने आंधळा विश्वास ठेवलेला असतो तो आज सर्वांसमोर आलेला असतो. साऊ जी असते आपली साऊ ही मधुभाऊंना घेऊन रूममध्ये येते. अर्जुन पण समोरच असतो. ही सायली आता मधुभाऊंचा हात धरते आणि त्यांना रूममध्ये घेऊन येते आणि बोलते की तुम्ही अजिबात टेन्शन घेऊ नका, आम्ही आहे तुमच्यासोबत. मला माहीत होतं तुम्ही कधीच हार चोरणार नाही मधुभाऊ, मी काही तुम्हाला आज नाही ओळखत, असं पण ही सायली आता आपल्या मधुभाऊंना बोलत असते. अर्जुनसुद्धा सर्व काही हे ऐकत असतो. मित्रांनो आता अर्जुनसुद्धा तिथे जवळ मधुभाऊंच्या बसतो आणि मधुभाऊ बोलतात की बघा मला माहीत होतं ती तन्वी खूप खोटारडी आहे. तर इकडे अर्जुन लगेच बोलतो की मला माहीत आहे तिचा खरा चेहरा मी लवकरात लवकर तर सर्वांसमोर आणणारच आहे. आता तर तिने स्वतःच्या तोंडाने कबुली दिलेली आहे. पण हा अर्जुन जेव्हा आता मधुभाऊंना बोलत असतो त्यावेळेस इकडे सायली व अर्जुन खूपच खुश होतात आणि इकडे मधुभाऊसुद्धा. तर मित्रांनो नेमकं आता पुढे काय होणार हे बघणंसुद्धा खूप इंटरेस्टिंग असणार आहे. तर ह्या मालिकेचे डेली अपडेट मिळवण्यासाठी आपल्या Sai marathi ह्या चॅनलला जरूर सबस्क्राईब करा, लाईक करा आणि व्हिडिओ बघितल्यामुळे अगदी मनापासून धन्यवाद.